संत शिरोमणी श्री संत सावतामाळी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यास व श्रीफळ हंडी उत्सवास हार्दिक शुभेच्छा. श्री क्षेत्र अरण नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक हॉटेल स्वराज अरण, तालुका माढा. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळेल. सोलापूर पुणे महामार्गालगत अरण. प्रोप्रायटर विठ्ठल पाटील, अरण. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव सहासष्ट अकरा पंच्याऐंशी पंचावन्न.
मातृतीर्थ नगरी विठ्ठलाच्या नामस्मरणाने दुमदुमले. श्री पालखीचे स्वगृही आगमन झाले असून मराठवाडा विदर्भाच्या हद्दीमध्ये माळ सावरगाव येथे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी विदर्भाच्या सीमेवर रांगोळी, प्रवेशद्वार यासह तोरणाखालून श्रीच्या पालखीचे विदर्भातील आपल्या मायभूमीत आगमन झाले. आपल्या मायभूमीत आगमन होताच शेकडो वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून येत होता. यावेळी श्रीच्या पालखीचे दर्शन शिवसेनेचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी, भाजपचे प्रवक्ते विनोद वाघ, मनोज कायंदे, शिवसेना युवा नेते योगेश जाधव, नगराध्यक्ष सतीश तायडे, माळसावरगावचे सरपंच कटोरे, पत्रकार मंडळी यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक, सांप्रदायिक, प्रशासकीय अधिकारी, कर्मचाऱ्यांबरोबरच हजारो भाविक भक्त उपस्थित राहून श्रीच्या पालखीचे दर्शन घेतले. जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आगमन झाल्यानंतर गणगणगणात बोते जय गजानन जयघोष करत श्रीच्या पालखीमधील वारकरी एकमेकांना आलिंगन देऊन टाळ मृदुंगांच्या स्वरामध्ये आनंद व्यक्त करत होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराज पालखी पंढरपूरला रवाना झाली होती. एकवीस जुलै रोजी करकंब पंढरपूरवरून शेगावसाठी मार्गस्थ झाली होती. श्रीची पालखी चौदा दिवसानंतर जिल्ह्यामध्ये दाखल झाली. वारकऱ्यांसाठी नाश्ता, चहा, पाण्याची, फराळाची व्यवस्था रस्त्याने करण्यात आली होती. श्रीच्या पालखीचे शहरामध्ये दाखल झाल्यानंतर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, रांगोळी काढून स्वागत करण्यात आले. स्थानिक नगर परिषद, विविध शासकीय कार्यालयामार्फत व स्थानिक नागरिकांच्या वतीने श्री संत गजानन महाराजाच्या पालखीचे ठिकठिकाणी मनोभावाने स्वागत करण्यात आलं. श्रीच्या पालखीमुळे शहरामध्ये यात्रेचे स्वरूप पाहायला मिळाले. पोलीस प्रशासनाकडून श्रीची पालखी शहरामध्ये दाखल होईपर्यंत वाहतुकीमध्ये बदल करण्यात आला होता. जालना सिंदखेड राजा राष्ट्रीय महामार्गावरील अवजड वाहतूक पोलीस विभागाकडून बंद करण्यात आली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, ठाणेदार ब्रह्मानंद शेळके, पोलीस उपनिरीक्षक बालाजी सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. पालखीचा मुक्काम जिजामाता विद्यालय सिंदखेड राजा या ठिकाणी असून श्रीच्या पालखीचे उद्या बीबी येथे मुक्कामासाठी प्रस्थान होणार आहे. अकरा ऑगस्ट रोजी श्रीची पालखी संतनगरी शेगाव येथे दाखल होणार आहे. श्रीच्या पालखी सोहळ्याचे हे पंचावन्नावे पंचावन्नावे वर्ष असून पायदळवारीची यशस्वी परंपरा कायम ठेवली आहे. पंढरपूर ते शेगाव असा जाण्या येण्याचा तेराशे किलोमीटर या पायदळ प्रवास वारकरी पूर्ण करत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शीलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.